नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला तांदळीची भाजी बनवून दाखवणार आहे. म्हणजे चवळीची भाजी, आम्ही त्याला तांदळी म्हणतो, कोण कोण त्याला चवळी म्हणतात. तर कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये तेल काढून घेऊया. आवडीप्रमाणे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. मी अर्धी पळी घेतलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये छोटा एक चमचा टाकायचं जिरं. जिरं चांगलं भाजून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर मोहरी पण तुम्ही टाकू शकता. जिरं चांगलं बघा भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये सहा पाकळ्या लसणाच्या, कारण मोठ्या आकाराची जुडी आहे. हलकासा लसूण भाजून घेऊया पहिला. लसूण हलकासा भाजलेला आहे, त्याच्यामध्ये टाकणार आहे तीन हिरव्या मिरच्या. हे पण आपण हलकंसं भाजून घेऊया. मिरची पण हलकीशी भाजलेली आहे. त्याच्यामध्ये एक मिडियम आकाराचा कांदा. आता तुम्हाला ह्यात ते एखादी गोष्ट जर नसेल आवडत ना तर नाही टाकली तरी चालेल. साध्या पद्धतीनं पण खूप रेसिपी मी तांदळीच्या भाजीच्या अपलोड केलेल्या आहेत. ह्याला एक मिनिटभर फक्त मी परतून घेणार आहे. मस्त असं बघा भाजून घेतलेलं आहे कांदा मिरची. त्यामध्ये अर्धा टोमॅटो टाकणार आहे, ते पण चांगलं भाजून घेणार आहे. हलकंसं बघा मी परतून घेतलेलं आहे टोमॅटो टाकल्यानंतर. त्यामध्ये काही तांदळीची भाजी टाकायची. मोठी जुडी आहे ही पहिली मी मिक्स करून घेते, नंतर बाकीचे टाकते. वर खाली करून घ्यायचे असे मिक्स फक्त करून घेतलेले आहे, कारण की भाजी काय बसत नव्हती राहिलेली. आता एक सगळे टाकून घेते. गॅस आहे मीडियम. आपण ह्याच्यामध्ये अजून मीठ टाकलेलं नाहीये. सगळी चांगली परतून घ्यायची आणि मग मीठ टाकायचं. परतून घेते. मस्त असं बघा भाजी टाकल्यानंतर फक्त मी मिक्स करून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. एवढं पाणी बघा सुटलेलं आहे. भाजी तरी मी नितळून घेतली होती पूर्ण. आणि भाजीची बघा देठं पण घेतलेली आहे. अर्धी वाटी मी मुगाची डाळ भिजत घातली होती. मस्त अशी भिजली गेलेली आहे. दोन तास भिजत घातली होती. ह्याच्यामध्ये ना मूग डाळ न टाकता तुम्ही ह्याच्यामध्ये वल्ल खोबरं जरी टाकलं तरी खूप छान येते बरं का. आणि अर्धा टोमॅटो कधी पण तुम्ही टाकून बघा, त्याची चव एकदम वे म्हणजे भाजीची चव एकदम वेगळी येते. ते परतून घेते चांगलं. डाळ टाकल्यानंतर पण चांगली मिक्स करून घेतलेली आहे. ह्या वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटी होती भिजत घालून. जेवढी भाजी असेल तेवढ्या प्रमाणात डाळ घ्यायची, कारण ही मोठी जुडी होती. आता तुम्हाला परतल्यावर पण दिसत असेल कशी झाल्यानंतर तर खूप छो थोडीशी होते ना. आणि आता कसं थंडीच्या दिवसात पालेभाज्या खूप छान येतात, तर जरूर करून बघा असे. त्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला चवीप्रमाणे मीठ. आणि आता हे मिक्स करून घेते आणि भाजी झाल्यावरच तुम्हाला आता मी हे दाखवते. भाजीतलं बघा पाणी पूर्ण आटलेलं आहे. मस्त अशी भाजी झालेली आहे. आता ह्या टायमामध्ये तुम्ही जरी ओलं खोबरं खिसून जरी टाकलं का नाही आणि एक मिनिटभर फक्त असं थोड्या थोड्या वेळानं परतलं ना, खोबरं कसं टाकायचं माहिती आहे का, खिसून खिसून ओलं खोबरं बारीक खिसणीनं, मोठं मोठं नाही टाकायचं, बारीक टाकायचं, खूप छान लागतात बरं का. तशा पण रेसिपी मी अपलोड केलेले आहेत. एकदा अशा पद्धतीनं पण करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.